सुरुवातीला आपण बाहीची कटिंग करून घेणार आहोत. फोर टक्स ब्लाऊजची कटिंग आहे आणि माप आहे चौतीस चौतीस, म्हणजे अपर चेस्ट पण चौतीस आणि फुल बस्ट पण चौतीस. तर आता सेम असं माप असेल तर त्यावेळी काय करायचं बघा. तर बाहीची उंची, बाही अगोदर कटिंग करून घ्यायची आणि मग आपल्याला पुढचा आणि मागचा भाग कट करायचा आहे. तर बाहीची उंची आहे साडेसात, तर अस्तरचा ब्लाऊज आहे त्यामुळे साडेआठवर खून करून घ्यायचे. इथे एक रेघ ओढून घेऊया, सॉरी याला आपल्याला चार फोल्ड करायचे बाहीसाठी. तर अशा पद्धतीने खाली एक रेघ ओढून घेतली कापड सरळ करून घेण्यासाठी. साडेसात इंच बाहीची उंची आहे तर एक इंच प्लस करून साडेआठ वर खून करून घेतली मी. इथे थोडीशी उंचीच्या इथे रेघ मारून घ्यायची. तिथून खाली आपल्याला एक साडेतीन वर खून करून घ्यायचे आणि तिथे एक रेघ ओढून घ्यायचे आणि त्या रेघेवर आपल्याला मुंड्याचा अर्धा टाकायचा आहे. तर मुंडा आपला साडेपंधरा आहे, पावणे आठ वर मुंडा आपला इथे येणार आहे. तर आपल्याला थोडीशी तिरकस अशी रेघ ओढायची आहे इथं, थोडी, जास्त नाही, अशी. आणि या मुंड्याचा हा मुंडा किती आला बघायचा, पावणे आठ. तर या रेघेवर बरोबर असे पावणे आठ लावून हाफ करून घ्यायचा. ही वेगळी पद्धत आहे बाही कटिंगची. बऱ्याच प्रकारच्या प्रकारे बाहीची कटिंग मी दाखवत आलेली आहे तुम्हाला. आता ही खूण आणि ही मुंड्यातली खूण आपली जोडायची अशी तिरकस, एकदम सोपी पद्धत आहे ही. आणि याच्या पुढे आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन ठेवायचं आहे आणि इथं जो कोपरा तयार झालाय तो फक्त असा गोल करायचा आणि इथं टाकायचा आहे दंडघेर. दंडघेर आहे साडेदहा, त्याचे निमे येतात सव्वा पाच, तर साडेपाच वर ठेवूया आपण थोडंसं लुजिंगमध्ये आणि दीड इंच शिलाई मार्जिन. आता आपल्याला या रेघा अशा जोडून घ्यायच्यात या पद्धतीने.
ही आपली बाहीची कटिंग झालेली आहे. साडेसात इंचाची बरोबर बाही तयार होणार आहे. तर ही अशी आपली बाहीची कटिंग झालेली आहे. अगदी सोप्या पद्धतीत मी बाही कशी कटिंग करायची ते तुम्हाला दाखवलेलं आहे. हे मी कटिंग करून घेते आता बाहीचे. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण आपला आता याच्या पुढचा व्हिडिओ असणार आहे फोर टक्स ब्लाऊजची कटिंग. याच ब्लाऊजची फोर टक्सची कटिंग दाखवणार आहे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तर तो व्हिडिओ चुकू नये आणि नोटिफिकेशन यावं तुम्हाला म्हणून तुम्ही बेल आयकन प्रेस करून ठेवा. तर या पद्धतीने कटिंग करून आपल्याला फिटिंगच्या इथे एक कट मारून घ्यायचा आहे, मध्यावर एक कट मारून घ्यायचा आहे आणि यापुढे आपल्याला पुढच्या भागाचा मुंड्याचा आकार कसा द्यायचा ते मी दाखवते. तर साधारण कडेपासून आपल्याला एक इंच आतमध्ये अर्धा फोल्ड जो आहे तो पाठीमागं सरकून घ्यायचा आहे आणि तिथून पुढे जो बाहेर दिसतोय बाहीचा मुंडा तो मुंडा छाटून घ्यायचा आहे. परत एकदा सांगते, आपली ही जी खूण आहे फिटिंगची त्याच्यापासून पाठीमागे एक इंच घेतलं तरी चालेल आणि त्या खुणेवर आपल्याला हा अर्ध्या भागाचा जो फिटिंगचा कट आहे तो ठेवायचा उचलून आणि मग जो एक्स्ट्रा भाग दिसतोय बाहीचा आपल्याला खालच्या बाजूचा तो आपल्याला कट करून टाकायचा आहे, म्हणजे तो भाग होणार आहे आपला पुढच्या भागाचा मुंडा. तर या पद्धतीने मी तुम्हाला अगदी सोप्या भाषेत कटिंग दाखवलेली आहे. ही पद्धत जर अवघड वाटली तर तुम्हाला दुसऱ्या पद्धतीची सुद्धा आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहेत बाही कटिंगचे, ते तुम्ही बघू शकता. आणि आता हा जो पार्ट दिसतोय पाठीमागे तो मुंडा आपला कट करून टाकायचा आहे, जो ग्रे कलरचा दिसतोय निळसर असा तो कट करून टाकायचा, तो असणार आहे पुढच्या भागाचा मुंडा. तर या पद्धतीने बाहीची कटिंग करा, अगदी परफेक्ट कटिंग तुमची येणार आहे, कुठेही चुनी पडणार नाही. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि एक खून करून घ्यायची पुढच्या भागाच्या मुंड्याला. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओ.